नमस्कार मंडळी, विभूती दर्शनमध्ये तुमचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. जसे की आपल्याला माहीत आहे, श्री गणेशाचे आगमन झालेले आहे आणि गणेशाचे आगमन झाल्यानंतर ऋषीपंचमी येते. ऋषीपंचमी झाल्यानंतर ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरीचं आगमन होते. ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरीविषयीची बरीचशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. सोबतच शुभ मुहूर्त कधी आहे, jyeshtha gauri aavahan, ज्येष्ठा गौरी पूजन आणि ज्येष्ठा गौरी विसर्जन या 2.5 दिवसाची किंवा 3 दिवसाची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. तसेच गौराईला घरी आणतेवेळी काय म्हणावे आणि काय म्हणू नये हे सुद्धा जाणून घेणार आहे. पण गौरीचा अर्थ काय आहे हे सर्वात आधी जाणून घेऊया. गौरी हा संस्कृत शब्द आहे आणि गौरीचा अर्थ होतो 8 वर्षाची कन्या, जी अतिशय पवित्र तसेच गोरी. गोरीचा अर्थच होतो उज्ज्वल वर्णाची. आणि पुराणानुसार माता पार्वतीचं एक नाव आहे गौरी. गौरीचा अर्थच देखणी, ओजस्वी, तेजस्वी, प्रेमळ, दयावान आणि शुभ या गौरी नावाचा अर्थ होतो. आणि पृथ्वीचं एक नाव सुद्धा आहे गौरी. आणि अशा पद्धतीने आपल्या हिंदू शास्त्रामध्ये गौरी नावाचा अर्थ सांगितलेला आहे आणि त्याचनुसार गौरीचं रूप आपण पूजत असतो. तर हिंदू शास्त्रामध्ये गणपती आगमन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी येते आणि ऋषीपंचमीच्या दुसऱ्या दिवशी येते ती म्हणजे ज्येष्ठा गौरी आणि कनिष्ठा गौरी. यंदा ज्येष्ठा गौरीचे आगमन भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठी आणि सप्तमी तिथीला आहे. यावर्षी महालक्ष्मीचे आगमन तिथीनुसार 10 सप्टेंबरला आहे. गौरीचे आव्हान शुभ मुहूर्तावरच झाले पाहिजे आणि हिंदू पंचांगानुसार यावर्षी भाद्रपद शुक्ल पक्षाची सप्तमी तिथी ही 9 सप्टेंबरला रात्री 9 वाजून 53 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 10 सप्टेंबरला रात्री 11 वाजून 11 मिनिटांपर्यंत राहणार आहे. तर म्हणून 10 सप्टेंबरला सूर्योदयापासून ते संध्याकाळी 6 वाजून 27 मिनिटांपर्यंत ज्येष्ठा गौरी आव्हानाचा शुभ मुहूर्त आहे. या काळामध्ये ज्येष्ठा गौरी आव्हान करून घ्यावे. तसेच प्रत्येक दिवशी राहुकाळ असतो आणि राहू काळामध्ये कोणतेही शुभ कार्य करत नाही. तर या दिवशी सुद्धा राहुकाळ आहे आणि दुपारी 3 वाजता तो सुरू होईल आणि 4:30 वाजेपर्यंत राहुकाळ राहणार आहे. तर या राहू काळामध्ये महालक्ष्मी आव्हान करू नये. 5च्या नंतर महालक्ष्मी आव्हान तुम्ही केव्हाही रात्रीचे 8 ते 9 वाजेपर्यंत करू शकता. आता गौरीला घरात कधी आणावं, तर गौरीला घरात अंधार पडायच्या आधी आपण आणावं. आणि गौरीला घरात आणतेवेळी काय म्हणावं, गौरीला घरात आणतेवेळी सर्व सवाशिणी स्त्रिया असाव्यात आणि सवासिनी स्त्रियांनी माप ओलांडून गौराईला घरात आणावं. ज्या घरामध्ये ज्येष्ठा गौरीचे पूजन केले जाते म्हणजेच महालक्ष्म्या बसवल्या जातात, तर त्या घरातील मुख्य स्त्रीच्या हातात गौरी असावी. गौरी ही सुपामध्ये धनधान्य म्हणजेच त्यामध्ये तुम्ही गहू किंवा तांदूळ टाकून त्यामध्ये हळदी कुंकू आणि फुले वाहून त्यावर ज्येष्ठा गौरीचे मुखवटे ठेवून 3 पानाचे विडे ठेवावे. गौरीच्या मध्ये गणपतीची छोटी मूर्ती किंवा मग अख्खी सुपारी असेल तर ती ठेवावी गणपतीचं प्रतीक म्हणून. आणि हे 3 पानाचे विडे, एक गणपतीचा आणि 2 महालक्ष्म्यांचे, असे 3 पानाचे विडे ठेवावे. घरातील सुवासिनी स्त्रिया किंवा आजूबाजूच्या स्त्रिया 5 असल्या तरी चालतील, अशा सर्व मिळून ज्येष्ठा गौरीचं आगमन घरामध्ये अतिशय वाजत गाजत आणि आनंदाने करावं. घरातील मुख्य स्त्री पण ती सुवासीन असावी, तर अशा स्त्रीच्या हाती गौराई असावी आणि त्यानंतर गौराईसोबत आजूबाजूच्या सुवासीन स्त्रियासुद्धा असाव्या. जसे की नववधूसोबत तिच्या मैत्रिणी असतात, त्याचप्रमाणे गौराईसोबत सुद्धा या तिच्या मैत्रिणी किंवा सुवासिनी स्त्रिया गौराईच्या स्वागतासाठी असाव्या. आता गौराईचे स्वागत करतेवेळी सर्वात आधी माप ओलांडून घ्यावे. ज्याप्रमाणे नववधू माप ओलांडते त्याचप्रमाणे माप ओलांडावे. माप कोण ओलांडेल तर माप ही मुख्य स्त्री, ज्या स्त्रीच्या हाती गौराई आहे अशा स्त्रीने माप ओलांडावे आणि त्यानंतर गौराईसोबत घरामध्ये प्रवेश करावा. आणि जी स्त्री घरात असेल त्या स्त्रीने गौराईचे स्वागत करावे, तिला हळद कुंकू व्हावे आणि तिला औक्षवाण करून घरात आमंत्रित करावे. आता घरात आमंत्रित केल्यानंतर सर्वात आधी गौराईला आपल्या घरातील प्रत्येक कोपऱ्याने कोपरा दाखवला जातो. गावाकडे धूप धुपत्यांची जागासुद्धा दाखवली जाते, म्हणजेच गोठ्याकडे सुद्धा गौराईला नेलं जाते. आणि जे जे आपल्या घरातील धनधान्याने भरलेलं ठिकाण असेल किंवा ज्या ज्या ठिकाणी आपला सहवास असतो, जिथे जिथे आपण राहतो त्या त्या सर्व जागी गौराईला घेऊन जावं आणि गौराईला घरात नेतेवेळी लक्ष्मीच्या पावलांचे ठसे उमटवत गौरीचे मुखवटे घरात आणावे आणि ताट चमच्याने किंवा घंटेने वाजत गाजत गौरीचे स्वागत करावे. ज्यावेळी गौरीला घरात आणलं जाते त्यावेळी स्त्रिया एकमेकींना प्रश्न करतात, जसे की कोण आली तर गौरी आली, किंवा ज्या स्त्रीच्या हाती गौरीचे मुखवटे असतात आणि एक स्त्री लक्ष्मीच्या पावलांचे ठसे उमटवत असते तर यांचा संवाद सुरू असतो. तर ज्या स्त्रीच्या हाती मुखवटे असतात ती स्त्री म्हणते की गौरी आल्या, दुसरी स्त्री म्हणते कशाच्या पावली, तर सुखशांती, धनवैभव, धनसंपदा, दूध दुभतं, मुलांचं आरोग्य, मुलांना सुखशांती समृद्धीसाठी गौरी आल्या. परत म्हटल्या जाते गौरी आल्या, तर दुसरी स्त्री म्हणते कशाच्या पावली, दुसऱ्या स्त्रीने म्हणावं सुखशांती, समृद्धी आणि गुरढोरांच्या पावली. परत म्हणावं गौरी आल्या कशाच्या पावली, तर सोन्या चांदीच्या पावली. परत म्हणावं गौरी आल्या कशाच्या पावली, हळदी कुंकुवाच्या पावली. असं म्हणत म्हणत आपली जे इच्छा असेल तर ती इच्छासुद्धा म्हणून गौराईला घरात आणावं. घरातल्या एका स्त्रीने प्रश्न करावा की कोण आली आणि दुसऱ्या स्त्रीने उत्तर द्यावं की गौराई आली. परत प्रश्न करावा कशासाठी आली, तर घरामध्ये सौख्य नांदायसाठी आली. परत प्रश्न करावा गौराई कशासाठी आली, परत उत्तर द्यावं मुलाबाळांच्या सुखासाठी, आरोग्यासाठी, समाधानासाठी आली.
असं म्हणत म्हणत गौराईला घरात आणावं आणि आपल्या घरामध्ये जे कार्य होत नसेल तर ते कार्यसुद्धा यावेळी म्हणावं, म्हणजे ते कार्य सिद्ध होईल. जसे की कुणाचं लग्न ठरत नसेल, कुणाला मूलबाळ होत नसेल, व्यवसायामध्ये नोकरीमध्ये काही अडचणी येत असतील तर आपली इच्छा जे असेल ती इच्छा म्हणत गौराईला घरात आणावं. अशा पद्धतीने गौराईला घरात आणल्यानंतर संपूर्ण घरभर फिरवावं आणि त्यानंतर तिच्या जागेवर तिला स्थापित करावं. गौराईला तिच्या जागेवर स्थापित केल्यानंतर सर्वात आधी गणपतीची आरती केल्या जाते आणि त्यानंतर गौराईची आरती केल्या जाते, म्हणजेच महालक्ष्मीच्या 5 आरत्या केल्या जातात. आता प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनुसार आणि वेगवेगळ्या रीतिरिवाजानुसार गौराईचे स्वागत किंवा गौराईचे पूजन केले जाते. 11 तारखेला गौराईचे पूजन आहे. या दिवशी गौराईला महानैवेद्य दाखवला जातो आणि महानैवेद्य कोणत्या पद्धतीचा असतो तर पुरणपोळीचा महानैवेद्य गौराईला दाखवला जातो. आणि त्यानंतर 12 तारखेला गौराईचे विसर्जन आहे. गौराईच्या विसर्जनाचा मुहूर्त पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, पण मुख्य दिवस हा गौराईचा 11 तारखेचा आहे. या दिवशी गौराईचे पूजन केले जाते. गौराईला महाप्रसाद किंवा महानैवेद्य किंवा याला आपण गौराईचा पाहुणचारसुद्धा म्हणतो. गौराईला पाहुणचार दाखवला जातो आणि याच दिवशी गौरीची ओटीसुद्धा भरली जाते. आपण महालक्ष्मीची ओटी भरणे म्हणतो, तर या दिवशी महालक्ष्मीची ओटी भरल्या जाते. महालक्ष्मीची ओटी 11 तारखेला भरायची आहे आणि जे सामान ओटीमध्ये असते, जसं की एक संपूर्ण ओटी साडी चोळीची असते आणि एक फक्त खणा नारळाची ओटी भरल्या जाते. दोन पद्धतीने ओटी भरतात, मात्र ओटी कोणतीही तुम्ही भरा, ओटीसोबत महालक्ष्मीच्या ओटीसोबत संपूर्ण शृंगाराचं साहित्य द्यावं आणि फळ मात्र अवश्य द्यावं. तसं तर ओटी भरतेवेळी आपण नारळ देतच असतो, पण नारळाव्यतिरिक्त केळी किंवा मग एक सफरचंद मोसंबी दिली तरी चालेल, पण एक फळ मात्र नक्की द्यावं. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे महालक्ष्मीला 2 ओट्या दिल्या जातात, कारण ज्येष्ठा गौरी आणि कनिष्ठा गौरी अशा 2 गौरी आहेत, तर त्यामुळे 2 ओट्या भरल्या जातात. कधीही महालक्ष्मीला एक ओटी देऊ नये, तर महालक्ष्मीच्या नेहमी 2 ओट्या भराव्यात, एक ज्येष्ठा गौरीची आणि एक कनिष्ठा गौरीची. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, इतर लोकांपर्यंत शेअर करा आणि जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट्स करून विचारू शकता. तर गौराईच्या पुढल्या व्हिडिओमध्ये नैवेद्याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत, कारण महालक्ष्मीचा नैवेद्य पाहुणचार खास असतो, 56 भोगांचा असतो. तर कशा पद्धतीने हा भोग दाखवला जातो, या महाप्रसादामध्ये किंवा महानैवेद्यामध्ये कोणकोणते पदार्थ असतात याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की बघा. नवीन व्हिडिओमध्ये भेटू.